नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि जातोय चौगांव किल्ला. तर चला तर मग मित्रांनो, चौगांव किल्ला पाहण्यासाठी माझ्यासोबत. तर मित्रांनो, फायनली विजयगड त्रिवेणी संगम महादेव मंदिर, चौगांव किल्ला धबधबा, तालुका चोपडा, गावापासून अंतर 3.5 किलोमीटर. सर, हे गाव कोणतं आहे? चौगाव. चौगावात आता आम्ही आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता मनोज पाटील, आमचे सर्व मित्र या ठिकाणी आता किल्ल्याकडे जाताना तुम्ही पाहू शकता. बाकीचे पुढे गेले का? तर मित्रांनो, चौगाव या गावातील हनुमान मंदिर तुम्ही पाहू शकता. इकडं महादेवाचं मंदिर, आपण जातोय श्री महादेव मंदिर, ब्रह्मनिष्ठ अखंडानंद आश्रम, चौगाव, तालुका चोपडा, जिल्हा. नमस्कार. किल्ल्यावर जातोय. हो हो. या ठिकाणी कासव पाहू शकता तुम्ही, कासव. मित्रांनो, आता आम्ही या अशा रस्त्याने आता गडाकडे निघालेलो आहे, विजयगड. हळूहळू सर रस्ता पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि आमचे प्रवीण पाटील सर या रस्त्यातून मार्गक्रमण करताना त्यांनी मला सांगितलं की तुम्ही उतरू नका म्हणून सर मी दिसून गेले. रस्ता जसा पण आहे, जंगलाचा रस्ता, सातपुड्याचा पर्वत, सातपुडा पर्वत तुम्ही पाहू शकता. जवळजवळ पाऊण तासाच्या अवधीनंतर फायनली आपण या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद प्रवीण पाटील सर, तुम्ही सुंदर अशी रायडिंग केलेली आहे आणि तुमच्यामुळे मला हे वेगवेगळे शूट या ठिकाणी घेता आले. <laughs> प्रवीण पाटील सर या ठिकाणी तलाव क्रॉस करताना. महाराष्ट्र शासन, यावल वन विभाग, जळगाव वनक्षेत्र चोपडा, विजयगड धबधबा, तीर्थक्षेत्र त्रिवेणी महादेव मंदिर, चौगाव किल्ला, तालुका चोपडा. रस्ता पाहू शकता. सुंदर असं निसर्गाचं वातावरण या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, आपण पाहू शकता या ठिकाणी चौगाव गावाजवळ आम्ही आलेलो आहे. विजयगड पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर साधारणतः हे KTVR इथं बनलेलं दिसतं आपल्याला. KTVR म्हणजे काय असतं, जेणेकरून पाणी जमतं आणि पाण्याची पातळी आहे जमिनीची ती वाढण्यासाठी याची मदत होते. तर अशा प्रकारे KTVR जर प्रत्येक ठिकाणी बनले तर याचा खूप फायदा होणार आहे आणि पाण्याची पातळी वाढणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.